सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे पंधरा नंबर प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार राजीव भाडळे आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार. तुमची नगर परिषद स्थापन झाल्यापासून या विभागामध्ये फुरसुंगी आणि उरुळी देवाचीमध्ये कुणाच्या माध्यमातून जास्त योगदान झाले आणि ही नगर परिषद जी आहे ती नगर परिषदचं जी स्थापना करण्यापाठीमागचं प्रयोजन काय होतं?
खरं तर उरुळी देवाची गाव हे पुणे महानगरपालिकेमध्ये समावेश झाल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना टॅक्सचा हा मोठ मोठा महत्त्वाचा प्रश्न होता.
हां हं.
अतिशय जाचक पद्धतीने हा टॅक्स आकारला जात होता आणि या टॅक्सच्या लढाईमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो.
हं. हं.
टॅक्स टॅक्सच्या माध्यमातून लोकांची भरपूर भरमसाठ लूट होत होती.
हं.
तर हा टॅक्स कमी करण्याकरता आम्ही राज्य शासनाकडे वारंवार या तक्रारी केल्या, पुणे महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या. त्याचं आमचं नि निवारण न झाल्यामुळं आम्ही दोन हजार अठराला हायकोर्टामध्येही गेलो होतो आणि हायकोर्टातनं सुद्धा आमचं ही लढाई चालू आहे.
हं. हं.
परंतु पुणे महानगरपालिकेचा क टॅक्समधून आमची सुटका होत नव्हती.
हं.
त्यावेळेस नामदार विजयबापू शिवतारे यांनी माननीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे ही गावे वगळण्यासाठी प्रस्ताव ठेवला. त्या त्यावेळेस मीटिंगमध्ये असा निर्णय झाला, गावे वगळल्याच्या नंतर ग्रामपंचायतींना मोठा फंड नसतो, निधी नसतो, तर त्याऐवजी आपण जर नगरपालिका स्थापन केली तर नगरोत्थानमधून भरपूर निधी गावांना या विकास कामासाठी देता येईल. अशा माध्यमातून निर्णय होऊन या नगरपालिकेची स्थापना झाली. विजयबापू शिवतारे आणि माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या निर्णयाने ही स्वतंत्र नगरपालिका झाली.
ही जी नगर परिषदची प निवडणूक ही पहिल्यांदा होते आणि सुरुवातीच्या पहिल्या काळामध्ये प्रशासक होता, आता तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या उरुळीमध्ये ज्या पाठीमागच्या काळामध्ये काय काय समस्या होत्या, उरुळी फुरसुंगीमध्ये काय काय समस्या होत्या?
खरं तर नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वात प्रथम सर्वसामान्य लोकांचा टॅक्स हा सर कमीत कमी किती आकारला जाईल आणि टॅक्समधून सर्वसामान्य नागरिकांची सुटका होवी ही आमचं प सर्वप्रथम मागणी आहे. त्याच्यानंतर घरोघरी पिण्याचं पाणी गेलं पाहिजे, त्याचबरोबर पायाभूत सुविधा असतील, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, ज्या काही लोकांच्या महत्त्वाच्या समस्या आहेत पायाभूत सुविधा, हे करण्यामध्ये आम्ही मुख्य भर देणार आहोत. त्याचबरोबर उरुळी गावात येणारा मुख्य रस्ता, अंतर्गत रस्ते, त्याचबरोबर आदर्शनगरमध्ये ड्रेनेज लाईनची मोठी समस्या आहे, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या आहे आणि उरुळी गाव हे चारी बाजूनी झपाट्याने वाढत चाललेलं आहे. त्या वाढत्या लोकसंख्येच्या मानाने पायाभूत सुविधा अपुऱ्या पडत चाललेल्या आहेत. त्या सर्व पायाभूत सुविधा पुरवण्याचं आमचं मुख्य हेतू धोरण असेल.
विजय बापू शिवतारेंच्या बा माध्यमातून तुम्ही काम करताय. बापूंच्या माध्यमातून एक निर्णय घेण्याची क्षमता, आता समोर काही वेगळ्या पक्षाचे लोक आहेत, आपल्याला त्यांचं नाव घ्यायचं नाही, परंतु <coughs> बापूंच्या माध्यमातून काम करताना तुम्हाला कसं वाटतं?
मी विजय बापूंच्या बरोबर दोन हजार आठपासून काम करत आहे. विजय बापूंचं काम करण्याची पद्धत एक रोखठोक आहे आणि मी तरी विजय बापू एवढा जवळचा असल्यामुळं की बापूंनी एवढं काम करू शकणारा दुसरा नेता पाहिलेला नाही. एखादी समस्या असेल तर डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना फोन करून किंवा त्या विभागातल्या मंत्र्यांना फोन करून किंवा अधिकाऱ्यांना फोन करून बापू जे त ताबडतोब बोलू शकतात, तसं असं धडक देणारं नेतृत्व मला दुसरं कोणीतरी दिसत नाही.
तुमच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही मतदारांना काय आव्हान करता?
मतदारांना एवढंच आव्हान करतो की उमेदवारांची पारख करून आपण उमे मतदान करावं. निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या भूलथापांना बळी न पडता समजून उमजून उमेदवाराची पार्श्वभूमी तपासून आणि जो उमेदवार येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांसाठी काम करू शकतो अशा उमेदवारांना आपण निवडून द्यावं. आणि मी इथून मागे ग्रामपंचायतच्या माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत. माझा वार्ड क्रमांक चारमध्ये बरीच कामं आहेत. खंडोबाच्या माळावरती सर्व कॉन्क्रीट रस्ते आहेत. हिंदवीनगर, राऊतनगरमध्येही कॉन्क्रीट रस्ते आहेत. उरु ग्रामपंचायतच्या माध्यमातून उरुळी गावठाणामध्ये पेठेचा रस्ता असन, भैरवनाथ मंदिर पोलीसवाडा पालखी मार्ग असन, तांगडेआळी पिंजनाळीचा रस्ता असन, अशी बरीचशी कामं आम्ही इथून मागच्या काळामध्ये केलेली आहेत. इथून पुढच्या काळामध्ये करत राहू. त्याच्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद असावा आणि येणाऱ्या का दोन तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्यावं ही आपल्या सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती.
आपल्याबरोबर शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक पंधराचे फुरसुंगी उरुळी देवाचीचे उमेदवार राजीव भाडळे आणि शारदामाई भाडळे या उमेदवार आहेत. त्यांच्या सोळाच्या सुद्धा आता त्यांच्या माध कोण कोण आहेत उमेदवार?
सोळाच्या पण आहे सोमनाथ वावकरे. प्रभाग प्रभाग क्रमांक पंधरामधून मी राजीव रामदास भाडळे सर्वसाधारण पुरुष गटासाठी पंधरा ब मधून उभा आहे. महिला उमेदवारांमध्ये शारदा भैरूशेठ भाडळे पंधरा अ मधून शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि महेंद्र सरोदे सर नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सोळामधून सोमनाथ करे सावळाराम करे सोमनाथ सावळाराम करे हे शिवसेनेचे सर्वसाधारण पुरुष गटाचे उमेदवार आहेत आणि महिला उमेदवार दीक्षाताई आकाश भोवले शिवसेनेच्या महिला उमेदवार आहेत. आणि नगराध्यक्षपदासाठी महेंद्र सरोदे सर आहेत. हे आमचे प्रभाग क्रमांक पंधरा आणि सोळाचे उमेदवार आहे. सर्वांचं चिन्ह आहे धनुष्यबाण.
आपल्याबरोबर या प्रभागाचे किंवा उरुळी देवाचे एक सुपुत्र व राजीव भाडळे अ, शिवसेना शिंदे गटातर्फे आणि त्यांची टीम शिवसेना शिंदे गटातर्फे उभे आहे. नक्कीच अ, एक यंग जनरेशन बापूंच्या माध्यमातून निवडण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांनी केला आहे. बघूया, दोन तारखेला निवडणूक होते आणि तीन तारखेला निकाल लागणार आहे. मतदार मतदार राजा काय करणार आहे, आपण अ, थोड्याच वेळामध्ये गावातील नागरिकांच्या पथक मतक प्रतिक्रिया घेणार आहोत. धन्यवाद.